नमस्कार सखीनो, मी AlkaBabar माझ्या Annapurna या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला पुत्रदा एकादशी व वरद लक्ष्मी व्रत कसे करावे हे याची माहिती सांगणार आहे. तर माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक, शेअर आणि subscribe करायला विसरू नका. श्रावण महिना पाच ऑगस्टपासून सुरू झाला आहे. या महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला पुत्रदा एकादशी म्हणतात. हिंदू धर्मात पुत्रदा एकादशीला खूप महत्त्व आहे. वर्षभरात चोवीस एकादशी येतात. एकादशीचा पवित्र दिवस भगवान विष्णूला समर्पित असतो. या दिवशी मनोभावे भगवान विष्णूची पूजा केली जाते. यंदा श्रावणातील पुत्रदा एकादशी सोळा ऑगस्टला साजरी केली जात आहे. श्रावणात पुत्रदा एकादशीचे व्रत पुत्रप्राप्तीसाठी आणि संततीच्या रक्षणासाठी केले जाते अशी मान्यता आहे. या दिवशी कोणते उपाय करावेत हे जाणून घेऊया. पुत्रदा एकादशीला काय करावे? श्रावण पुत्रदा एकादशीला मुलाच्या सुख, समृद्धी आणि कल्याणासाठी केली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीसोबत बालगोपाळांची पूजा करावी. या दिवशी बालगोपाळांना पंचामृताने अभिषेक करावा. यामुळे मुलांच्या आयुष्यातील सर्व समस्या कमी होतील. पुत्रदा एकादशीला तुळशीची पूजा करणे शुभ मानले जाते, कारण भगवान विष्णूला तुळस प्रिय आहे. या दिवशी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावावा. यामुळे मुलांच्या जीवनातील समस्या कमी होतात. जर पुत्रदा एकादशी संतान प्राप्तीसाठी हे व्रत केलं जातं. संतान प्राप्तीसाठी कोणती सेवा केली पाहिजे आज आपण पाहणार आहोत. श्रावण महिना आणि सगळीकडे शिवतत्व जागृत झालेलं असतं, त्यामुळे आपण श्रावण महिन्यातील एकही दिवस वाया घालवायचा नाही. आपल्याकडून जितकं शक्य होईल तिकडे तितकी सेवा करायची. श्रावण महिना हा सणांचा राजा मानला जातो. श्रावणातील ही एकादशी अतिशय महत्त्वाची मानली जाते. एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठून बाळगोपाळांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. अभिषेक करत असताना एक वेळा स्त्री सूक्त व एक वेळा पुरुष सूक्त बोलायचे आणि नंतर फलश्रुती बोलायची. ज्यांना जमत नाही त्यांनी अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र बोलत अभिषेक करायचा आणि नंतर विष्णू सहस्त्रनामावलीचे पठण करायचे. ज्यांना नाही जमत, काहीच नाही जमत त्यांनी श्रवण तरी करावे. विष्णू सहस्त्रनाम हे भगवान श्रीहरीची उच्च कोटीची सेवा आहे. संतान प्राप्तीसाठी काय करावे? एकादशीच्या दिवशी आदल्या दिवशी आपण स्वामींच्या मठात किंवा दत्त मंदिरात नारळ खडीसाखर ठेवून प्रार्थना करायची की आजपासून संतान प्राप्तीची सेवा सुरू करणार आहे, माझ्याकडून स्वामी ती पूर्ण करून घ्या. नंतर एकादशीच्या दिवशी दोघांनी नवरा बायकोनी श्रीकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करावा. त्यासाठी गळती असेल तर उत्तमच. पहिला आपण काय बोलायचं तर स्वामी स्तवन बोलायचं. नंतर एक माळ संतान गोपाळ मंत्र एक माळ करायची, एक माळ स्वामी समर्थांची, सोळा वेळा पुरुष सूक्त, एक वेळा स्त्री सूक्त म्हणायचे. नंतर फलश्रुती म्हणायची. श्रुती म्हणताना हात जोडायचे. रामरक्षा एक वेळाला अभिषेक पात्र थांबवले तरी चालते. अशा प्रकारे पुत्रदा एकादशीला आपण हे करू शकतो. ही पुत्रदा एकादशी खूप महत्त्वाची आहे आणि याच दिवशी वरदलक्ष्मी व्रत देखील केलं जातं. त्यामुळे आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. लक्ष्मी व्रत, वर देणारा वरलक्ष्मी व्रत श्रावण महिन्यातील शुक्रवारी साजरा करण्याची पद्धत आहे. यंदा हे व्रत सोळा ऑगस्ट शुक्रवारी आहे. तसं तर शुक्रवार हा वार देवी लक्ष्मीला समर्पित आहे, परंतु श्रावणातील वरदलक्ष्मी व्रत आराधना करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. वरद लक्ष्मी व्रत केल्याने अखंड सौभाग्य, सुख, समृद्धी आणि सुख जीवनाचे वरदान मिळते. तर चला जाणून घेऊया वरदलक्ष्मी व्रत कसे करावे, त्याचं काय आहे महत्त्व. या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. यानंतर देवघर आणि पूजास्थळ गंगाजलाने शुद्ध करावे. नंतर एका चौरंगावर लाल कपडा पसरून त्यावर देवी लक्ष्मी आणि गणपतीची मूर्ती स्थापित करावी. नंतर हातात पाणी घेऊन व्रत संकल्प करावे आणि पूजा सुरू करावी. पूजा करताना देवीच्या मूर्तीच्या उजव्या बाजूला थोडे तांदूळ ठेवावे आणि त्यावर पाण्याने भरलेले भांडे ठेवावे. नंतर कलशावर का कलावा बांधून स्वस्तिक काढावे. देवी लक्ष्मी आणि गणपतीला शेंदुराचे तिलक लावावे. फुलहार अर्पित करून तुपाचा दिवा लावावा. नंतर वरलक्ष्मीला सवासणीचे साहित्य अर्पित करून नैवेद्य दाखवावा. वरलक्ष्मी व्रत कथा वाचावी आणि आरती करावी. पूजा संपल्यावर कुटुंबातील सदस्यांना प्रसाद वाटण वाटप करावा. वरदलक्ष्मी व्रत महिमा. सनातन धर्मात वरलक्ष्मी व्रताला खूप महत्त्व आहे. वरदलक्ष्मी व्रताला इच्छापूर्ती व्रत म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत पाळल्याने विवाहित महिलांना अखंड सौभाग्य प्राप्त होते. वरलक्ष्मी हे माता लक्ष्मीचे स्वरूप आहे आणि शुक्रवार माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे या व्रताच्या दिवशी वरदलक्ष्मीचे पूजन योग्य रीतीने केल्यास लक्ष्मी देवी प्रसन्न होऊन धन धान्य यांचा आशीर्वाद देते. या व्रतामुळे घरात सुख सम अशा पद्धतीने वरदलक्ष्मी व्रत करावे. आणि माझा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. श्री स्वामी समर्थ.